चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चला, सर्वांनी लिंक शेअर करायची आहे. आणि आज जो पेपर घेतलेला आहे तो आहे पालघर जिल्हा police 2024 रोजी झालेला लेखी पेपर. ठीक आहे, बर, सर्वांना आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा? नमस्कार सर्वांना. चला, सर्वांना गुड इव्हनिंग. ओके, सेट आहे सर्व, ठीक आहे. चला रे, आवाज आणि व्हिडिओ सर्वांना क्लिअर आहे का बाळांनो? जर आवाज आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा मला क्लिअर आहे म्हणून सांगा, आपण लगेच चालू करूया. ओके, चला, नमस्कार सर्वांना. चला पटपट पटपट जॉईन व्हा. मला सांगा व्हिडिओ आणि आवाज सर्वांना क्लिअर आहे का? ओके, क्लिअर आहे. चला एक मिनिट, रेकॉर्डिंग चालू करतो. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपलं टार्गेट आहे ते मुंबई police आणि इतर राहिलेल्या लेखी परीक्षेमध्ये मराठीमध्ये एकही मार्क जाऊन द्यायचा नाही. ठीक आहे, चला चालू करूया विद्यार्थी मित्रांनो. लक्षात घ्या, आजचा जो पेपर आहे तो आहे आपला पालघर जिल्हा police 2024 ला झालेले प्रश्न. बघा, थोडेसे प्रश्न फसवे आहेत, कसे आहेत बघूया प्रश्न. लक्षात घ्या, पालघर police bharti 2024. सर्वजण रेडी आहात का पहिल्या प्रश्नासाठी? आजच्या लेक्चर मधला हा पहिला प्रश्न तुमच्या समोर देतोय. बघा, वचन प्रकारनुसार विसंगत नाम ओळखा. वचनानुसार विसंगत नाम ओळखायचं आहे. बघूया याच्यापैकी कोणतं उत्तर आहे ते. चला बघूया कोणतं उत्तर आहे. पडदिशी उत्तर द्यायचं आहे, म्हणजे वचन प्रकारनुसार विसंगत नाम ओळखायचं आहे. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी ठेवलेलं नाव म्हणजे नाम असतं आणि त्याच्यापैकी कोणतं आहे ते आपण ओळखायचं आहे. चला ठीक आहे, चला रे उत्तर द्या पटपट पटपट, उत्तर पटपट द्या, अगदी बरोबर. चला लक्षात घ्या, आपण आता 7 वाजताच रोज क्लास चालू करणार आहे, कारण का गणितच्या क्लासला जास्त वेळ भेटला पाहिजे. पर्याय क्रमांक 4 असं म्हणतात, फुली नाहीये. लक्षात घ्या, याचं उत्तर भरपूर जण चुकत आहेत.
लक्षात घ्या बाळांनो, वचन नामाच्या अंगी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म असतो त्याला आपण काय म्हणतो? वचन असं म्हणतो. नामाचे एक वचन आणि अनेक वचन असे दोनच प्रकार पडतात. लक्षात घ्या बाळांनो, सर्वात महत्वाचं याच्यापैकी काय विचारतात की वचन प्रकारानुसार विसंगत, विसंगत म्हणजे वेगळा असणारं नाम ओळखायचं आहे. IMP प्रश्न आहे, जेवढं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. लक्षात घ्या, याला ही IMP करतो कारण का जेवढी प्रश्नपत्रिका सोपी वाटती तेवढी प्रश्नपत्रिका सोपी नाहीये. कारण का लक्षात घ्या, बघा चुली याचं अनेक वचन, बघा हे चुली अनेक वचन आहे, चूल, चूलचं अनेक वचन चुली होतं. बघा झूल जे बैलांच्या अंगावर किंवा जनावरांच्या अंगावर टाकतात, झूलचं अनेक वचन झुली होतं. बघा फुल, आता लक्षात घ्या फुलचं अनेक वचन फुली होतं, पण मुली हे अनेक वचन आहे, पण ह्याचं एक वचन आहे मुलगी. बघा बाळांनो, याचे एक वचन काय आहे? मुलगी. काय फरक आहे लक्षात घ्या. बघा चुली हे अकारांत आहे, अकारांत आहे, हे सुद्धा अकारांत आहे, हे सुद्धा अकारांत आहे, पण जे हे नाम आहे पर्याय क्रमांक 2च हे इकारांत आहे. कोणत्या कारांत मध्ये आहे? इकारांत मध्ये आहे. म्हणजे वचनानुसार हे काय आहे बाळांनो? विसंगत आहे. म्हणजेच काय तर मुलगी हे एक वचन आहे आणि एक बघा इकारांत स्त्रीलिंगी नामाचे, लक्षात घ्या या ठिकाणी नियम काय आहे बघा, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन काय होतंय? इकारांतच होते. बरोबर आहे. मुली आणि मुलगी, मुलगी एक असते, अनेक वचन मुली असतात. याचं उत्तर आहे बाळांनो पर्याय क्रमांक 2. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न. पुढील वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. पिटुकली खारुताई घराच्या छपरावरून तुरु तुरु गेली. ह्या तुरु तुरु खाली अंडरलाईन आहे. मला क्रियाविशेषणाचा प्रकार सांगायचा आहे. चला रे बाळांनो, मला क्रियाविशेषणाचा प्रकार सांगायचा आहे. बघूया कोण सांगतंय याचं उत्तर. चला पटपट पटपट उत्तर द्या. शाबाश, अगदी बरोबर आहे. शाबास रे, अगदी बरोबर आहे. स्थलवाचक येत नाही. तुरु तुरु, बघा तुरु तुरु हे आहे, हे स्थलवाचक आहे का लक्षात घ्या. हे स्थलवाचक आहे का? स्थलवाचक म्हणजे एखाद्या ठिकाण असतं ते स्थलवाचक आहे का लक्षात घ्या.
स्थलवाचक आहे का ते? राईट, लक्षात घ्या. चालण्याची, बघा तो जलद चालतो, तो हळू चालतो, तो सावकाश चालतो, ही चालण्याची रीत आहे त्याची. आणि ही पिटुकली खरुताई घराच्या छपरावरून तुरुतुरु गेली, ही तुरुतुरु जी आहे ते लक्षात घ्या, तुरुतुरु जी आहे ते रीतिवाचक आहे. काय आहे बाळांनो? रीतिवाचक आहे. अनुकरण दर्शक शब्द किंवा नादानुकारी शब्द जे असतात ते सर्व कशामध्ये मोडतात बाळांनो? याच्यामध्ये मोडतात. म्हणून सांगतो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा. अंथरून पांघरून, पुढचा जो प्रश्न आहे तो आहे अंथरून पांघरून या सामासिक शब्दाचा समास कोणता? अंथरून पांघरून या सामासिक शब्दाचा समास कोणता आहे? सोपा प्रश्न आहे, बघूया याचं उत्तर कोण सांगतंय ते. चला फास्ट मध्ये सांगा, समास ओळखायचा आहे. समास म्हणजे काय? तर दोन शब्द जवळ जवळ मांडल्यानंतर ना एक तिसरा नवीन जोड शब्द तयार होतो, त्याला समास असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? समास असं म्हणतात. अगदी बरोबर बाळांनो, बरोबर आहे, शाबास रे, अगदी बरोबर, शाबास, अगदी बरोबर. लक्षात घ्या, अंथरून पांघरून या सामासिक शब्दाचा समास आहे बाळांनो द्वंद्व समास. कोणता समास आहे? द्वंद्व समास. लक्षात घ्या, समासामध्ये द्वंद्व समासामध्ये सुद्धा कोणता समास येतो? तर लक्षात घ्या, द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात, त्याच्यापैकी जो तिसरा प्रकार आहे समहार द्वंद्व समास. काय बाळांनो? समहार द्वंद्व समास. तो समहार द्वंद्व समास आहे हा त्याचा प्रकार आहे. मग समहार द्वंद्व समास म्हणजे काय? तर दिलेल्या दोन घटकाच्या अंतर्गत इतर सुद्धा काही घटक येतात, त्याला समहार द्वंद्व समास असं म्हणतात. मग फक्त अंथरून पांघरून असतं का? अंथरून असतं, पांघरून असतं, उशी असतं, ठीक आहे, बाकीचे इतर तत्सम पदार्थ त्याच्या बरोबर येतात, सॉरी घटक त्याच्या बरोबर येतात. म्हणून अंथरून पांघरून हा काय आहे बाळांनो? समहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. कशाचं आहे? समहार द्वंद्व समासाचं ते उदाहरण आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न, पुढील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. समानार्थी शब्द निवडायचा आहे. संरचना, समानार्थी विचारलाय बाळांनो, समानार्थी विचारलंय, विरुद्धार्थी विचारलं नाही. संरचना म्हणजे काय? समानार्थी शब्द सांगायचा आहे, थोडंसं फास्ट घ्या, ठीक आहे. संरचना या समानार्थी शब्दाचा अर्थ खालीलपैकी किंवा खालील शब्द कोणता आहे? संरचना करणे. राईट, अगदी बरोबर, शाबास रे बाळा, अगदी बरोबर. चला राठोड साहेब आहेत. उद्यापासून आपण रोज 7 वाजता लाईव्ह येणार आहे. हा ठीक आहे, 7 वाजता लाईव्ह येणार आहे रोज. रोज 7 वाजता आपण काय करत आहे, एक प्रश्नपत्रिका घेऊन रोज लाईव्ह येत आहे. ठीक आहे, चला लक्षात घ्या बाळांनो, संरचना आपण म्हणतो बघा, माझ्या घराची संरचना अगदी उत्कृष्ट आहे, म्हणजेच माझ्या घराची जी ठेवण आहे, जी रचना आहे, जी संरचना आहे, काय आहे बाळांनो, त्याला समानार्थी शब्द आहे संरचना. याचा अर्थ आहे ठेवण. काय उत्तर येते याचं? पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. अगदी बरोबर, बरोबर आहे. मग आपण म्हणतो बघा, क्रियापदाची ठेवण, क्रियापदाची रचना ही कर्त्यानुसार आहे का कर्मानुसार आहे, म्हणजेच काय, प्रयोग होय. ओके, नेक्स्ट पुढचा प्रश्न. हा प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांचा चुकला असणार आहे बाळांनो, लक्षात घ्या. हा प्रश्न महत्वाचा म्हणजे मेरिट ठरवणारा प्रश्न आहे. पेटीतील नाणी मुलांना दाखवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता हा प्रश्न सर्वात IMP असणार आहे. मी याला स्टार करतो, बघा स्टार करतो ह्याला आणि फी IMP करतो, कारण का लक्षात घ्या बाळांनो, असा प्रश्न क्वचितच विचारला जाऊ शकतो. असा प्रश्न जो आहे तो क्वचितच विचारला जाऊ शकतो. बघा हा लक्षात घ्या, आता खूप महत्वाचा आहे. नाही बघा बाळांनो, याच्यामध्ये जो कर्ता जो आहे, बघा कर्ता जो आहे तो कर्ता लपलेला आहे. तो कर्ता काय आहे? लपलेला आहे. मी याच्यासारखी उदाहरणं सांगतो आणखीन. बघा मी याच्यासारखी उदाहरणं सांगतो. बघा सभेत, बघा सभेत पत्रके, सभेत पत्रके वाटली गेली. बघा वाटली गेली. बघा गाय बांधली गेली. बघा गाय बांधली गेली, अशी उदाहरणं आहेत. बघा पुढचं आणखीन एक उदाहरण सांगतो, तिसरं, दंड आकारला गेला. दंड आकारला गेला. आता तरी सांगा, तसंच हे उदाहरण आहे, पेटीतील नाणी मुलांना दाखवली गेली. शाबास, पेटीतील नाणी मुलांना दाखवली गेली. लक्षात घ्या बाळांनो, याच्यामध्ये या पूर्ण वाक्यामध्ये लक्षात घ्या रे, टाइमपास म्हणून नाही किंवा तुम्ही उत्तर द्यावं म्हणून नाही, पुढे जर असा प्रश्न आला तर प्रश्न चुकला नाही पाहिजे, हे महत्वाचं आहे. पेटीतील नाणी मुलांना दाखवली गेली या वाक्यामध्ये कर्ता हा लपलेला आहे, हिडन आहे, अध्यावत आहे. अध्यावत म्हणजे पुढं आहेच, लक्षात घ्या. अध्याहर्त आहे म्हणजे हा या वाक्यातील कर्ता हा लपलेला आहे आणि तो आपल्याला मानायचा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी पेटीतील नाणी मुलांना दाखवली गेली म्हणजे कुणाकडून तरी दाखवलेली आहेत, या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय असला पाहिजे. बघा या ठिकाणी मी सांगतो, आता हेच वाक्य आहे, पेटीतील नाणी मुलांना दाखवली गेली. म्हणजे या ठिकाणी बघा आईकडून, लक्षात घ्या रे, आईकडून हे तुम्हाला मानायचंय, काही पण असू द्या करता, आईकडून पेटीतील नाणी, बघा आईकडून पेटीतील नाणी मुलांना, लक्षात घ्या रे, मुलांना दाखवली गेली. आता या ठिकाणी दोन बघा, कर्ता हा लपलेला आहे आणि कडून प्रत्यय आहे, म्हणजे कर्तरी प्रयोग होत नाही कारण कर्त्याला प्रत्यय आहे. या वाक्यामध्ये लक्षात घ्या बाळांनो, या वाक्यामध्ये दोन कर्म आहेत. या वाक्यामध्ये किती कर्म आहेत? दोन. कोणतं? पेटीतील नाणी एक कर्म आहे आणि मुलांना एक कर्म आहे. पेटीतील नाणी एक कर्म आहे आणि मुलांना एक कर्म आहे. लक्षात घ्या, हे जे आहे हे अप्रत्यक्ष कर्म आहे. हे काय आहे? अप्रत्यक्ष कर्म आहे. आणि हे जे आहे बघा, हे जे आहे हे आहे प्रत्यक्ष कर्म. आणि वाक्याचा प्रयोग हा याच्यावरून ओळखायचा असतो. लक्षात घ्या, पुढे तुम्हाला खूप महत्वाचं आहे की वाक्यातील प्रयोग हा कशावरून ओळखायचा असतो, तर प्रत्यक्ष कर्मावरून ओळखायचा असतो. पेटीतील नाणी याला प्रत्यय नाही, म्हणजे तुमचा कोणता आहे? कर्मणी प्रयोग आहे. आणि कर्मणी प्रयोगामध्ये कोणता असा जर प्रश्न आला तर लक्षात घ्या, याचं नाव आहे नवीन कर्मणी. याचं नाव काय आहे बाळांनो? नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी, किंवा कर्मकर्तरी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग असं सुद्धा याला म्हणतात. काय म्हणतात? कर्मकर्तरी प्रयोग सुद्धा म्हणतात. हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके. मी तुम्हाला आज काय लाईक करा, कारण का मीच काल क्लास घेतला नव्हता. मी तुम्हाला लाईक करा वगैरे काही म्हणणार नाहीये, कारण का माझ्याकडूनच थोडंसं काही कारणास्तव मध्ये क्लासला 1-2 दिवस गॅप पडला, त्याच्यामुळे लाईक करा किंवा ना करा हा तुमचा प्रश्न आहे. ठीक आहे, ओके, चला, ओके, लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. हे टाइमपास म्हणून सांगितलेलं नाहीये, असे प्रश्न आहेत. आणि इथं दिलेत बघा, सभेत पत्रके वाटली गेली, कुणाकडून तरी पत्रके वाटली गेलेली आहेत, गाय बांधली गेली, धोंडूकडून गाय बांधली गेली, दंड आकारला गेला, न्यायाधीशाकडून दंड आकारला गेला, अशी फसवी वाक्य असतात. हे मेरिटचं वाक्य आहे, हा मेरिटचा प्रश्न आहे. ओके, चला, लक्षात आलं ना म्हणून हे समजलं ना? म्हणजे मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं का? असा हिडन कर्ता असतो तो तुम्हाला मानावा लागतो, कर्ता हा लपलेला असतो तो तुम्हाला मानावा लागतो. ओके.